हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी गवार घेतलेली आहे. ही पावशेर गवार आहे, मी छान धुवून तुकडे करून घेतलेले आहेत बघा. तर आता ही धुवून झालेली आहे, ही साईडला ठेवूया आपण. आणि तुम्हाला लागणारं साहित्य दाखवते बघा. इथे मी टमाटा घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे बारीक कट करून, कोथिंबीर घेतली आणि लसूण घेतलेला आहे फोडणीसाठी. कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि कढई आपली छान गरम झालेली आहे पहा. त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेते आणि तेल आपलं छान गरम झालं ना, त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचे बघा. एक चमचा मी जिरं टाकून घेतले आणि जिरं आपलं छान तडतडलं ना, फुललं ना छान, की त्याच्यानंतर आपल्याला लसणाच्या पाकळ्या मी ठेसून घेतल्या होत्या त्या ह्याच्यामध्ये टाकून देऊया. त्याचबरोबर मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला तो टाकून द्यायचा आहे आपल्याला. कांदा ह्यो छान एकदम तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे बघा. कांदा छान परतल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये मी टमाटा घेतला होता बारीक कट करून, तो ह्याच्यात टाकून घेऊया आपण. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर टमाटा पण आपल्याला छान तेलावर बघा परतून घ्यायचा आहे. मी गवारीची भाजी करणार आहे. तर पाहू शकता इथे मी कोथिंबीर कट करून ठेवली होती, ती याच्यात टाकून देते. कोथिंबीर पण आपल्याला छान परतून घ्यायची बघा. आणि इथे मसाले घेतलेत मी, कांदा मसाला घेतला आहे, धना पावडर घेतली, हळद घेतली, थोडी लाल तिखट घेतलेली आहे आणि थोडंसं किचन किंग मसाला घेतलेला आहे, तो ह्याच्यात टाकायचा आहे आणि तेलावर चांगलं हे मसाला छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर मी इथे गवार टाकून घेते. गवार पण आपल्याला छान हलवून घ्यायची बघा.
गवार आपली छान हलवून झालेली आहे. तर त्याच्यात चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर परत आपल्याला एकदा हलवून घ्यायची ही भाजी. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही गवार करून बघा, खूप छान होती. काही साहित्य लागत नाही, कांदा, टमाटा, लसूण. हलवून झाल्याच्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला ही भाजी वाफेवर शिजून घ्यायची बघा. तर मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकलेले आहे ताटावर. मध्ये मध्ये आपली भाजी चेक करायची, एकदा हलवायची आपण परत. मीठ टाकल्याच्या नंतर बघा वाफेवर पाणी पण सुटतंय भाजीला, पाणी टाकायची गरज नाही. इथे मी दाण्याचा कूट घेतलेला आहे बघा, 2-3 चमचे, तो टाकून घेऊया. शेंगदाण्याचा कूट टाकला की भाजीला टेस्ट छान येते. दुसरं काहीच मी टाकलं नाही, वाटण नाही, काय नाही, फक्त शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे याच्यात. त्याच्यानंतर वरतून थोडीशी मी कोथिंबीर टाकते आणि एकदा परत मिक्स करून घेते सगळं. त्याच्यानंतर आपण झाकण ठेवून घेऊया जरा 2 मिनटं परत. गवार थोडी आपली नॉर्मल कच्ची आहे, पाहू शकता मैत्रिणींनो. झाकण काढल्याच्या नंतर गवार छान हलवून घ्यायची आपल्याला. मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा. तर पाहू शकता गवार आपली छान शिजलेली आहे ही. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.